नमस्कार मंडळी, मी सिद्धू Nanded stories मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर माळेगावची यात्रा ही चालू झालेली आहे. तर आज 17 डिसेंबर आहे आणि उद्या 18 डिसेंबरपासून ही यात्रा चालू होणार आहे. तर या यात्रेमध्ये सर्व पशुप्राण्यांचे बाजार भरत असतात. त्याच्यातलाच हा Gadhvancha bajar आहे, जो महाराष्ट्रामधील सर्वात मोठा बाजार असतो आणि या ठिकाणी दरवर्षी खूप व्यापारी येत असतात, त्यांचे गाढवं विक्रीसाठी घेऊन येत असतात. तर त्यांच्याकडूनच आपण या बाजाराविषयी थोडं जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. नाव चिमणाजी लालू मुदड, भोकर तालुका, Nanded जिल्हा.
तर मागच्या किती वर्षापासून येत आपण?
मला 40 वर्ष झालं आहे. माझ्या आज्याचा हातापर्यंत झालेला आहे हे काय धंद्यामध्ये असं आहे.
40 वर्षापासून. हां हां. तर मग त्याच्या अगोदर म्हणजे तुमचे वडील, आजोबा वगैरे यायचे?
वडील, आजोबा सगळं हे धंदा आहे, असं आहे.
ओके. तर मग या वर्षी आता आपण यात्रेमध्ये किती गाढवं घेऊन आलेलो तिथं?
50 आणलो होतो, 50 आणलो.
50 आणलेले आहेत. मग याच्यामध्ये मग कुठल्या कुठल्या प्रजातीचे आहेत?
काटवडे आहे, छोटे जातीचं आहे, सगळं बेर कलर आहे, लाल आहे, काळा आहे,
मिक्स कलर.
मिक्स कलर, पांढरे.
मिक्स आहे, हो, पांढरे आहे, सगळं आहे.
आणि आता मग हे जे गाढव असते ते कोणत्या कोणत्या कामासाठी येतात आपल्याला?
सगळं रेतीच्या कामाला, इटेच्या कामाला, सोबींच्या कामाला, वावरात धुलांच्या कामाला सगळंच येते, ज्वारीचं सगळंच कामाला येते आमचं.
म्हणजे सगळंच कामाला म्हणजे.
हो, रेत सगळं सगळं सगळंच कामाला येते.
तर मग तर आता ह्या वर्षी म्हणजे या तुमच्यासारखे जे व्यापारी आहेत तिथं तर साधारण किती व्यापारी येत असतात?
मग बरंच 500-600 माणूस येते.
500-600 माणसं येतात आणि प्रत्येकाचे समजा 40-50 गाढव प्रत्येकाकडे राहतात.
हो, प्रत्येक 40-50 कोणी येत. हो, हर जातीचे येतात.
तर म्हणजे आता तुम्ही माळेगावला तर येतात, या व्यतिरिक्त आणखीन कुठल्या कुठल्या यात्रेमध्ये गेलेले आहेत?
हो, आम्ही तर मढीला गेलेलो आहो, जेजूरला गेलेलो आहो, देऊळगावला गेलेलो आहो, आवट्याला गेलेलो आहो, उज्जैनला गेलेलो आहो, सगळं जत्रे करतो मी.
तर मग तुम्हाला काय वाटतं, मग या ठिकाणी सर्वात मोठा व्यापार गाढवांचा कोणत्या जत्रेत होतो जास्त?
हे आपलं माळेगाव जत्रा येतात, माळेगाव जत्रा आणि एक जेजुरी जत्रा येतात.
माळेगावच्या याच्यामध्ये जेजुरीला एक जेजुरी आता मुख्य ठिकाण आहे खंडोबाचं म्हणून.
हा, हां, खंडोबाच आहे ते बी जेजुरी जत्रेमध्ये.
हा हा.
खुशी पौर्णिमाला, खुशी
तर पुष
पुष्पमिला,
पौर्णिमाला जेजुरी.
पौर्णिमेला तिथं राहतं.
पुष्पमिला, ते पुष्पमिल येते आता.
हा हा.
हो, पुष्पमिल हे झालं की जे आता ते 15 दिवसाला ते येते जेजुरीला.
म्हणजे ही झाल्यानंतर तिकडं राहतं. हा. आणि या यात्रेमध्ये मग कधी आलात तुम्ही आता?
11 तारखेला आलो.
18 तारखेला. 11 तारखेला आलेला आहे.
11 तारखे, 11. हो,
मग आता मग 11 तारखेपासून तुमची इथं राहण्याची व्यवस्था वगैरे कसं आहे?
सगळं सगळं ओके आहे ना. लाईट लावलेत, पाण्याला जनावराला लावालेत, डॉक्टर लोक आहेत, सगळं उलटी आहेत, पामवाले आहेत, सगळं आहेत, तपासण आहे, सगळं आहे, ओके आहे.
म्हणजे तपासणी वगैरे डॉक्टरांकडून काही वाटलं आजार पिजार तर येऊन तपासणी करून जाते.
हो, सगळं सगळं तपासण चालू आहे.
ओके.
हो, Nanded जिल्ह्यातल्या आहेत, बिलोली जिल्ह्यातल्या आहेत, हो आहेत.
हा हा. आता म्हणजे इथं Nanded जिल्ह्याबरोबरच बाहेरच्या जिल्ह्यातून पण लोक येत असतील.
आले आले आले.
आम्ही पुणे जिल्ह्याचे, आम्ही पुणे जिल्ह्याचे.
बारामती, तिकडे सातारा, कोल्हापूर, ते पुण्याहून आलेत, सगळं आलेत इथे येतात.
तुम्ही पुण्याहून आलेले. हा हा.
आता आज रात्री लई उतरतात माणसं, लई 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 यायचं आता.
म्हणजे आणखीन यायचे राहिलेले आहेत व्यापारी.
उद्यापासून चालू आहे.
आता म्हणजे हे जे पट्टा दिसतोय आपल्याला पूर्ण ह्या साईडचा, तर हे पूर्ण याच्यासाठीच आहे.
हो, पुरा पुरा पुरा. हो, याच्यासाठीच हे पुरा पट्टा आहे जमीन याच्यासाठीच असं आहे.
हा हा. आणि बाकी मग आता याची विक्री कसं राहते, मग याचे भाव कसे ठरले?
माझ्या कोण 60,000 सांगता आम्ही, कोण 30 मागतात, कोण 32 मागतात, कोण 35 मागतात, कोण 40 मागतात, असं लहान मोठं जनावर बघून मागतात.
हा, म्हणजे ज्या लहान मोठं पुन्हा जातीनुसार, त्याच्या प्रजातीनुसार.
असं आहे, असं आहे. हा, लहान मोठा. हो, जाती जाती काटवड जातीचा रेट जर जास्त आहे, जर छोट्या जातीचा रेट जर कमी आहे, असं सगळं जात.
हा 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 आणि मग व्यवसाय कसा मागच्या वर्षीपासून ते किंवा याच्या आता चांगला होते का?
व्यवसाय मागच्या वर्षापासून आमचा कसं आहे, थोडं पाणी पाऊस लई झालं आमच्याकडे या इलाका Nanded जिल्ह्यामध्ये.
हा हा
लईच लहान आपलं सोयाबीन ते आणायसाठी लई चिखल झालं, धान लई आमचं जरा तरच झालं असं आहे.
हम्म, हम्म. त्याच्यामुळं मग यावर्षी काय वाटतंय, कसा होईल आता तुमचा व्यवसाय हे?
मग हेच काम करतो. बरं आहे आता, बरं आता उद्यापासून चालू आहे, उद्यापासून चालू राहते.
उद्यापासून चालू होईल. मग तुम्ही इथं किती दिवस राहणार आहेत?
आता आम्ही 22-23 पर्यंत राहतो, 23 पर्यंत.
22-23 तारखे. बर.
हो.
तर आणि मग आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही परत कुठं जाऊन विक्री करता याची?
आता हे झाले का तर जेजूरला जात आम्ही.
हा, आणि मग असं जत्रे व्यतिरिक्त कोणाला घ्यायचा असेल तर तुमचा नंबर वगैरे सांगा नंबर.
हो, नंबर वगैरे सगळंच आहे, सगळं भेटते.
84599 58560
84599 585600
हां, 60.
60.
60. तर हा यांचा नंबर आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर यांचा जो नंबर मी खाली देईल तुम्हाला, तर त्यावरती कॉल करून तुम्ही ते खरेदी करू शकता.